Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात केंद्रबिंदू ठरत असलेले ठाकरे बंधू आज गणेश उत्सवानिमित्तानं पुन्हा एकदा एकत्र आलेत. उद्धव ठाकरे हे बुधवारी सकाळी मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या निवासस्थानावरील गणपतीचं दर्शन घेण्यासाठी शिवतीर्थ इथं दाखल झाले. राज ठाकरे यांच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती असतो. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना फोन करून गणपतीसाठी घरी येण्याचं आमंत्रण दिलं होतं. हे आमंत्रण स्वीकारून उद्धव ठाकरे हे आज राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आले. उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांचं कुटुंबही होतं. मराठा आरक्षणासाठीचा लढा पुन्हा पेटला असून मनोज जरांगे पाटील यांनी आज अंतरवली सराटी इथून मुंबईकडे कूच केली आहे. त्यांच्यासोबत अनेक जण मुंबईकडे रवाना झालेत. आरक्षणाच्या मागणीवर ठाम राहत मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मुंबईमध्ये जाऊन आंदोलन करण्याचा मार्ग निवडलाय. तर काल मनोज जरांगे यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल करताना आरोप केला होता. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांनी त्यांना आरक्षणाचं काम करू दिलं नाही. त्यानंतर आज माध्यमांच्या प्रश्नांवरती उत्तर देताना एकनाथ शिंदे यांना मराठा आरक्षणावर बोलू देत नाहीत असा मोठा दावा मनोज जरांगे पाटलांनी केलाय. मतचोरीच्या मुद्द्यावरून खासदार विशाल पाटील यांनी आमदार जयंत पाटील यांच्या सुरात सूर मिसळत जत विधानसभा मतदारसंघातील गोपीचंद पडळकर यांच्या विजयावर संशय व्यक्त केलाय. विधानसभा निवडणुकीत जत विधानसभेला काँग्रेसचा उमेदवार हरला नाही तर मताची चोरी करून हरवला गेला असा आरोप खासदार विशाल पाटील यांनी केलाय. जतमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना खासदार विशाल पाटील यांनी हा आरोप काँग्रेस कार्यकर्त्यांसमोर केला. मतचोरीच्या मुद्द्यावरून जयंत पाटील यांनी जत विधानसभेचे भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर प्रत्यक्ष टीका केली आहे. बॉलिवूडच्या दिवंगत सुपरस्टार अभिनेत्री श्रीदेवींच्या चेन्नईमधल्या फार्म हाऊसवर मालकी हक्क सांगणाऱ्या 3 जणांविरुद्ध याचिका दाखल करण्यात आली आहे. चेन्नईच्या ईस्ट कोस्ट रोडवर असलेली मालमत्ता श्रीदेवी यांनी 19 एप्रिल 1988 रोजी MC संबंधा मुदलियार यांच्याकडून खरेदी केलेली, ज्यांना 2 मुलं आणि 2 मुली होत्या. या प्रकरणी चित्रपट निर्माते बोनी कपूर यांनी मद्रास उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. तसंच बोनी कपूर यांनी आरोप केलाय की चेन्नई येथील फार्म हाऊसवर 3 लोक बेकायदेशीर दावा करतायत.
मुंबईतील आझाद मैदानावर पूर्वपरवानगीशिवाय कोणालाही आंदोलन करता येणार नाही, असा आदेश मंगळवारी उच्च न्यायालयानं दिलाय. या निर्णयामुळे मराठा आरक्षणासाठी मुंबईत धडक मोर्चा घेऊन येणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या इराद्यांना सुरुंग लावण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे यांना डिवचलंय. मनोज जरांगे यांना आता डंके की चोट पर आझाद मैदानात नो एंट्री असेल. त्यांनी न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन केल्यास त्यांना 6 महिन्यांची शिक्षा होऊ शकते, असा इशारा गुणरत्न सदावर्ते यांनी दिलाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये आता वेळ झाली एका विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जर्मन वर्तमानपत्र फ्रँकफर्टर ऑल्गेमाइनने एक मोठा दावा केलाय. या वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालेल्या लेखानुसार ट्रम्प यांनी पीएम मोदींना 4 वेळा फोन करण्याचा प्रयत्न केला. या दाव्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी 4 वेळा पीएम मोदींसोबत फोनवर बोलण्याचा प्रयत्न केला. फ्रँकफर्टर ऑल्गेमाइन वर्तमानपत्रानुसार मोदी यांनी 4ही वेळा ट्रम्प यांच्यासोबत बोलण्यास नकार दिलाय. वर्तमानपत्राच्या दाव्यावर भारत सरकारकडून अजूनपर्यंत कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाहीये. जर्मन वर्तमानपत्र FAZनं भारत अमेरिका संबंधांचा आयाम आणि ऑपरेशन सिंदूर नंतर निर्माण झालेल्या वादावर विस्तारानं टिप्पणी केली आहे. मोठ्या वादानंतर भारतावर अमेरिकेनं 50% टॅरिफ लावलाय. रशियाकडून भारत तेल खरेदी करत असल्यानेच आपण टॅरिफ लावल्याचा दावा त्यांनी केलाय. हेच नाही तर अनेक देशांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर टीका करत म्हटलंय की ट्रम्प हे अर्थव्यवस्थेला हत्यार बनवत आहेत. रशियाकडून सर्वात जास्त तेल खरेदी करणाऱ्या चीनवर कोणत्याही प्रकारचा टॅरिफ हा अमेरिकेकडून लावण्यात आलेला नाहीये. मात्र भारतानं अमेरिकेच्या अटी मान्य केल्या नाहीत आणि रशियाकडून तेल खरेदी सुरूच ठेवली आहे. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील परसवाडा इथं 22 वर्षापासून बंद असलेली नळ पाणी पुरवठा योजना नावालाच आहे. भर पावसाळ्यातही पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थांना हाल सोसावे लागतायत. अनेक वेळा तक्रारी करूनही शासन आणि प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं ग्रामस्थ त्रस्त झालेत. गेल्या 22 वर्षापासून आमच्या गावात पाण्याच्या ढोला आणि प्रत्येक घरापर्यंत पाईपलाईन केली आहे, पण ते निरर्थक ठरत असून आम्हाला 2-2 किलोमीटरवर पिण्याचं पाणी आणण्याकरिता जावं लागतंय, असं ते म्हणाले.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणत मानाच्या गणपतीची मिरवणूक विविध शहरात लक्ष वेधून घेतेय. गणेश उत्सवाचा आज पहिला दिवस आहे. उत्सव मूर्ती आता थाटात त्यांच्या स्थापना ठिकाणी पोहोचत आहेत. त्या ठिकाणी विधिवत प्राण प्रतिष्ठापना करण्यात येईल. राज्यात आज घरोघरी आणि विविध मंडळात जल्लोषात गणपती बाप्पाचं आगमन झालंय. ढोल ताशांच्या नादात आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात थाटात बाप्पाचं आगमन ठिकठिकाणी सुरूच आहे. मानाच्या गणपतीच्या आगमन सोहळ्याची विविध शहरांमध्ये धूम सुरू आहे. भाविक भक्तिभावात न्हावून निघालेत. कल्याणमध्ये एका खासगी रुग्णालयाचा हलगर्जीपणा केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या रुग्णालयानं एका 10 वर्षाच्या मुलाला डायबिटीज रक्त पातळ करण्याची औषधं लिहून दिल्याचा प्रकार घडला. या मुलाच्या नातेवाईकांनी त्यामुळे रुग्णालयात गोंधळ घालत कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय. कल्याणच्या आधारवाडी चौकातील मेनोमेयर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या बातमीसोबत सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.